आपण नेहमी shut your mouth and close your eyes असं म्हणतो का बरं? Shut म्हणजे पण बंद करणे आणि Close म्हणजे पण बंद करणे. पण मग माउथ बंद करायचं असेल तर आपण shut म्हणतो आणि डोळे बंद करायचे असतील तर आपण Close म्हणतो, असं का? तर बघा, समजून घेऊयात आपण या दोन्हीमधला डिफरन्स. Shut म्हणजे बंद करणे, Close म्हणजे बंद करणे, पण फरक हा आहे की shut हे इन्फॉर्मल सिच्युएशनमध्ये आणि कमांडिंग टोन दाखवायचं असेल तर किंवा ती ॲक्शन पटकन करायची असेल तर shut हा शब्द वापरला जातो. वेरॅज Close काय होतं, ती सिच्युएशन फॉर्मल असते आणि आपण जास्त पोलाईट असतो. पोलाईट म्हणजे नम्रपणे, सॉफ्टली ती ॲक्शन करायची असेल, म्हणजे आता दरवाजा बंद करायचाच आहे, सॉफ्टली बंद करायचं असेल, फॉर्मल सिच्युएशन असेल किंवा पोलाइटली सांगायचं असेल तर आपण म्हणतो Close the door. आणि shut the door म्हणजे काय, पटकन बंद करायचंय आणि थोडासा कमांडिंग टोन असतो तेव्हा आपण म्हणतो shut the door. So असा आहे डिफरन्स shut आणि Close. आता तुम्हाला सांगायचंय दरवाजा बंद करा, तुम्ही shut the door म्हणाल की Close the door म्हणाल? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असंच फनी वेनं इंग्लिश शिकायचं असेल then follow this channel to learn English and earn confidence. Thank you.